अंबानी आंबा भरू लागली, आईला मदत करू लागली, तेलाचे घाणे हटू लागली, अंबिका तेल इकू लागली.
गरीब गाय ग अंबाबाई, माझ्या कर्माची सजा हाय. ग अंबाबाई, माझ्या कर्माची सजा हाय.
दिवसान दिवस भरीत लिकीची जात जरी तरुण, शोभेवरती बाप फिरून द्यावे मतला लग्न करून. दिकनी अंबा होती रूपवान, रंगारूपान होती ती छान, प्रयत्न केले खूप बापान.
मनोभावानी पूजन तुला मी सरळ मार्गाने राहून, झालं गेलं जे माफ करावया भोळ्या भक्ताला पाहून.
तिनला लेकीच्या तो व्यापान, राजाची राजशाही नडली हो, गोष्ट अशी एक घडली हो.
गेले गेले माझे भ्रांत, मिटली चिंता झालो शांत. गळू गुरु मिळाला आदिनाथ, न धरले तुझे पाय.
नजर जेव्हा त्याची पडली हो, जवान अंबिका ती चिडली हो. पित्याचे घर दिले सोडून, राजाला पाहिले मग नडूनी. दुष्काळ राज्यामध्ये पडला हो, राजाला पुष्ट रोग घडला हो. पितेला अन्न गोड लागेना, लेकती आंबा त्याला दिसेना, नशिबा सांग कसे जगावे.
तुझे पाय ग अंबाबाई, माझ्या कर्माची सजा हाय. ग अंबाबाई, माझ्या कर्माची सजा हाय.
सांग तू कसे आता वागावे, पित्याशी पुणी सपने येऊन, दर्शन गेली अंबा देऊन. पित्याशी दोन शब्द बोलून, आटती गेली त्याला घालून, पलंग पालखी ती घेऊन.